नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल राजे बांदल पाटील. आपण पाहता Sahyadri Darpan. पुन्हा एकदा राष्ट्रवादी खोपोली शहरामध्ये ताकदीने उतरलेले आहे, त्याच्याविषयी आपण बोलणार आहोत. राष्ट्रवादी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील पाटील यांच्यासाठी आता राष्ट्रवादीच्या पदाधिकारी अश्विनीताई पाटील यांचं घर, यांचा बंगला राष्ट्रवादीचं खोपोलीतलं हेडक्वार्टर बनलेलं आहे. आता हे कशा प्रकारे हेडक्वार्टर बनलेलं आहे? तशा वॉर रूम असतात एखाद्या पक्षाच्या, तशा प्रकारे ही पक्षाच्या कार्यकर्त्यांची वॉर रूम किंवा हेडक्वार्टर. इथून बऱ्याच गोष्टी सूत्र हलतात, इथून बऱ्याच गोष्टी होत असतात, बऱ्याच म्हणजे बऱ्याच. अत्यंत बारकाईने आज जर बोलायचं झालं तर काल राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे हे मातब्बर काल खोपोलीमध्ये सुनील पाटील यांच्या प्रचारासाठी आले होते आणि ह्या दिग्गजांचं भोजनाचं जी व्यवस्था होती ती अश्विनीताई यांच्या बंगल्यावर करण्यात आली होती. अजितदादा सभा संपल्यानंतर, सुनील तटकरे सभा संपल्यानंतर बंगल्यावर गेले, त्यांनी भोजन केलं. याचा अर्थ किती ह्या बंगल्याला महत्त्व आलंय हे तुम्हाला बारकाईने मी पुढच्या काही गोष्टीमध्ये मांडणार आहे. नंबर 1, दादा तर जेवून गेले या ठिकाणी, परंतु गेले काही दिवस खोपोली शहरामध्ये सुनील पाटील यांच्या प्रचारासाठी ज्यांच्यावर प्रचाराची जबाबदारी आहे त्या अशोक भोपतराव, कर्जतचे नेते भरतभाई भगत, ही जी सगळी कर्जतचे दोन दिग्गज खोपोलीमध्ये येतात ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ऑफिसला बसतातच, परंतु अश्विनताई यांचा जो बंगला आहे ह्या बंगल्याच्या खालच्या बेसमेंटला त्यांचं जे ऑफिस आहे ह्या ठिकाणाहून ही सगळी यंत्रणा काम करते. शहरातल्या प्रचाराचं नियोजन असेल, शहरातल्या वेगवेगळ्या घटकांना भेटीगाठी असतील, एकूणच सगळ्या गोष्टी इथून सूत्र हलवली जात आहेत. याचा अर्थ अश्विनीताई यांचा बंगला हा किती महत्त्वाचा आहे, किती केंद्रस्थानी आता आलेला आहे, त्याचं तुम्हाला विश्लेषण किंवा ते सगळं बघता येईल. माझं म्हणणं तेच आहे, जसं कुलदीपक शेंडे यांच्यासाठी भैरवी मंगल कार्यालय आहे, त्या ठिकाणी त्यांचं ऑफिस कार्यालय आहे, तिथून सगळ्या गोष्टी हलतात, सूत्र हलतात. तशाच प्रकारची सूत्र, तशाच प्रकारचा कारभार अश्विनीताई पाटील यांच्या जे निवासस्थान आहे, जो बंगला आहे, त्या ठिकाणून हलतात. तुम्ही आजही बघाल तर अश्विनीताई यांच्या बंगल्यावर मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी आहे, नेत्यांच्या सारख्या फेऱ्या सुरू आहेत, मोठ्या प्रमाणात बंगल्याच्या बाहेर गाड्या तुम्हाला दिसून पाहायला मिळतील. आणि सुनील पाटील यांच्यासाठी जी प्रचाराची यंत्रणा जी काम करते ती देखील इथूनच सगळं ऑपरेटिंग त्यांचं सुरू आहे. सुनील पाटील यांच्यासाठी अश्विनीताई यांचा बंगला हा पॉझिटिव्ह मानला गेला आहे. पॉझिटिव्ह ह्या अर्थाने कुठली अंधश्रद्धेचा विषय नाही आहे, परंतु शहराच्या मध्यस्थानी, केंद्रस्थानी आणि आपल्या पक्षाच्या नेत्या, ज्या ज्येष्ठ नेत्या आहेत त्यांच्यावर प्रचाराची महत्त्वाची जबाबदारी आहे, या अँगलने हे ठिकाण निवडण्यात आलेलं आहे, बाकी कुठला अँगल नाही आहे. नंबर 2, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवकचे अध्यक्ष अंकित साखरे, युवकचे पदाधिकारी भूषण पाटील, कुमार दिसले, त्याच्यानंतर संतोष बैलमारे, सचिन कर्णूक, राजेश पाटील जे सुनील पाटलांचे मेहुणे आहेत. आता बरीचशी नावं आहेत. ही सगळी यंत्रणा, हे सगळे युवकांचं जे काही एकत्रीकरण करण्याचे जे चेहरे आहेत हेच राष्ट्रवादीचे इथून काम करतात. अश्विनीताई यांचा जो बंगला आहे या ठिकाणून बऱ्याचशा बैठका सुरू आहेत. उमेदवारांना मार्गदर्शन या ठिकाणून केलं जातं. आगामी काळात म्हणजे आता मतदान कशा प्रकारे पार पडणार आहे, त्यावेळी अगदी बूथवर कोण असावं कोण नसावं, मतदार याद्या निरीक्षण परीक्षण किंवा सगळ्याच गोष्टी, काही गोष्टी मी बोलत नाही, त्या काही गोष्टी त्या तुम्ही समजून जा. ह्या सगळ्याच गोष्टींचं निरीक्षण परीक्षण आणि मार्गदर्शन देखील ह्याच बंगल्यावरून सुरू आहे. सुनील पाटील आता तुम्हाला सुनील पाटील यांना भेटण्यासाठी हे एक ठिकाण आहे, परंतु ह्या बंगल्यावरून जे काही यंत्रणा काम करते ते अतिशय सुज्ञपणे बारकाईने जी काही प्रचाराची यंत्रणा आहे, म्हणजे अशोक भोपतराव असतील किंवा भरतभाई भगत, अंकित साखरे, भूषण पाटील या आदी नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी यंत्रणा काम करते आणि प्रचंड बारकाईने बारकाईने निरीक्षण करून किंवा सगळ्याच गोष्टी बारकाईने अभ्यास करून ते शहरातल्या विविध प्रभागांमध्ये निरीक्षक जे नेमलेले आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी पाठवण्यात येतं, त्यांच्याकडून अहवाल मागण्यात येतो, त्यांना काही गोष्टी सांगण्यात येतात, हे सगळ्या गोष्टी करण्यात येतात. उमेदवारांसाठी देखील हे जे ठिकाण आहे अश्विन बंगला, हा येण्या जाण्यासाठी आणि ॲक्सेससाठी हा नजीक ठरलेला आहे. त्याच्यामुळे उमेदवारांना तात्काळ सूचना देणे, तात्काळ काही प्रचाराचं साहित्य असेल, काही गोष्टी असतील, काही मार्गदर्शन असेल, ह्या सगळ्या गोष्टीसाठी हा बंगला यशस्वी ठरतो की काय अशीच परिस्थिती अश्विनीताई तुमच्या बंगल्याची झालेली आहे. बंगल्यावर एखादा सोहळा कसा असतो तशी जय्यत तयारी त्या ठिकाणी सुनील पाटील यांच्यासाठी मांडण्यात आलेली आहे, थाटण्यात आलेली आहे. आणि कार्यकर्त्यांची रेलचेल म्हणजे अगदी त्या अश्विन त्यांच्या जर गार्डनमध्ये आपण बघायला गेलो, जे छोटंसं लॉन आहे त्या ठिकाणी टेबल असे मांडलेले आहेत. म्हणजे काम करणारी यंत्रणा सुनील पाटलासाठी जी काही लोक कार्यकर्ते काम करतात यांच्या फेऱ्या वाढलेल्या आहेत, गर्दी दिसते आहे. कार्यकर्त्याला काय हवंय काय नकोय हे सगळं बारकाईने बघितलं जातं. शहरातल्या काही लोकांच्या भेटीगाठी घ्यायच्या असतील, कोणाला बंगल्यावर बोलवायचं असेल, कोणाला बंगल्यावरून सूचना द्यायच्या असतील, काय करायचे काय नको करायला, काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आता हा बंगला हा केंद्रस्थानी आलेला आहे. आणि सुनील पाटील यांच्यासाठी ह्या बंगल्याची, अश्विनताई यांच्या बंगल्याची महत्त्वाची भूमिका खोपोलीच्या राजकारणात हा बंगला बजावतोय. सुनील पाटील यांच्यासाठी एक चांगलीच गोष्ट म्हणावी लागेल, कारण सुनील पाटील यांचा बराचसा जो काही कारभार आहे किंवा बरंचसं हलकं वजन हलकं करण्याचं काम हा बंगला करतोय. सुनील पाटील जरी शहरामध्ये फिरत असतील, वेगवेगळ्या भागात प्रचारात भेटीगाठी घेत असतील, परंतु या बंगल्यावरून जे काही लोक काम करतात त्यांना मानलं पाहिजे. त्यांच्याकडं बऱ्याचशा अनुभवी काही गोष्टी आहेत, ते आपलं अनुभव अगदी सगळं आपला अभ्यास पणाला लावून खोपोली शहरात आपला विजय कसा होईल, खोपोली शहरामध्ये आपल्याला यश कसं मिळेल, यासाठी सुनील पाटलांसाठी आणि प्रत्येक राष्ट्रवादीच्या नगरसेवकासाठी हा बंगल्यातून हे सगळे प्रचार यंत्रणा, प्रचार करणारे नेते कामाला लागलेले आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अश्विनीताई यांचा बंगला हा आता केंद्रस्थानी आलेला आहे आणि सुनील पाटील यांच्यासाठी जे ठिकाण नव्हतं बासा उठायला ते आता मिळालेलं आहे. सुनील पाटील बिंदास्त.